मुंबई अहमदाबाद राष्ट्रीय महामार्गावर आज भयंकर वाहतूक कोंडी होती. त्यामुळे काही वाहनांनी वाहतूक कोंडीतून मार्ग काढण्यासाठी वसई ते भाईंदर रो-रो सेवेचा पर्याय निवडला. मात्र तेथेही प्रचंड वाहनाच्या रांगा लागल्या होत्या. त्यात आज सायंकाळी 4च्या सुमारास आमदार सुनील राऊतांचं नाव घेऊन एक इसम रांगेत उभ्या असणाऱ्या सर्व वाहनांच्या पुढे थेट गेला आणि आमदार सुनील राऊतांची गाडी आहे असं म्हणत वाहनाचं तिकीट काढत थेट रो-रो बोटीवर वाहन चढवण्याचा प्रयत्न करत होता. मात्र वसईतील संजय सावंत या जागरूक नागरिकांनी त्यांना थेट विरोध केला आणि त्या इसमाला परत धाडलं. वास्तविक मुंबई अहमदाबाद राष्ट्रीय महामार्गावरील वाहतूक कोंडीमुळे आज अनेक वाहन चालकांनी रो-रो सेवेस पसंती दिली आणि त्यामुळे येथेही वाहनाच्या रांगा लागल्या. वाहन चालकांना 4 ते 5 तास ताटकळत उभं राहावं लागलं. एका महिलेच्या घरात परिचिताचं निधन झालं होतं. ती दुपारी 12 वाजेपासून 4 वाजेपर्यंत नंबर येईल या आशेनं वाट बघत होती. शेवटी तिचाही अश्रूचा बांध या गोष्टीमुळे फुटला. त्या गाडीत आमदार सुनील राऊत नव्हते, मात्र गाडीवर स्टिकर आमदार म्हणून लागलं होतं आणि तो इसम आमदार सुनील राऊत यांची गाडी असल्याचं म्हणत होता, हे या व्हिडिओमध्ये स्पष्ट होत आहे.
ऐक ना, हा काय रे? हा माझी कार आहे, पण माझी कार 100 कारच्या मागे आहे, बाकी 100 लोक वाट बघतात आहे राजा. आणि यांनी रॉंग साईड मारून आला पुढे.
मला माहिती कोण कुठून आलाय तर. हा, बोला ना.
30 रुपये ना? क्या आमदार का नाम क्या है सर, जिनका गाड़ी है? सुनील राउत। मैं उन्होंने परमिशन दिया है तुमको ऐसा? मतलब पब्लिक रुका हुआ है उधर, घंटा घंटा इंतजार कर रहा है और आप रॉन्ग साइड मार के आगे आके आप गाड़ी लेके आ रहे हैं, पब्लिक को वेट करा रहे हैं और आप आपका गाड़ी आगे लेके आ रहे हैं. ऐसा कुछ परमिशन है आपके पास में? बोलिए ना सर.
हमारे घर में तो मौत हुई हुई है, मुझे यहाँ बिठा के रखा है सुबह से. मेरे बच्चे वहां पर बैठे हैं.
आप मेरे को बताओ ना, आपका गाड़ी ज्यादा जरूरी है या ये ज्यादा जरूरी है?
पूछो इसको, इसने मुझे नहीं भेजे.
गाडी कोणाची आहे ती?
मेरी गाड़ी पीछे फेंक दी.
ती गाडी रॉंग साईड मारून आली आहे. सुनील राऊत करून कोण आमदार आहे म्हणाले.
ये पूछो इनको,
नाही, सकाळपासून तुम्ही बघता इथं आम्हाला शिवाय
मग यांना का स्पेशल?
पूछो, मेरे घर में बच्चे मैयत पर,
यांची तिकीट कॅन्सल करावी अशी माझी प्रामाणिक मत आहे. यांचे घरचे आजारी आहे, यांचं कोण मयत झालंय.
मेरा पति इधर, बेटा इधर, मैयत उधर, मैं कैसे जाऊं? नहीं दे रहे जाने को. हम लोग पीछे से जा रहे.
2 तास झाले इथे उभे आहेत आम्ही, 2 तास झाले.
मग 2 तास हे वाट बघणार आणि तुम्ही रॉंग साईड मारून पुढे येणार, म्हणजे बाकी पब्लिक काय पागल आहे?
मेरी गाड़ी को पीछे धक्का लगा दिया. हम दूसरे का एहसान लेके जा रहे हैं.
बघा, थोडी माणुसकी सुनील राऊत साहेबांमध्ये थोडी माणुसकी उरली असेल, ती तिकीट तुम्ही परत कराल. ती गाडी जसं सामान्य माणूस ट्रॅफिकमध्ये अडकलेला आहे, सामान्य माणसाला जो त्रास आहे तो त्यांनी पण सहन करावा. ते आता गाडीमध्ये आहेत का? राऊत साहेब गाडीमध्ये आहेत का? या गाडीला काय लाल बत्ती लागली आहे का?
मुझे मिलाओ, मैं बात करूंगी.
एमर्जन्सी सर्व्हिसची गाडी आहे का?
मैयत जरूरी है कि उनका जाना जरूरी है? मेरे को रुका के रखा सब लोगों ने सुबह से.
कोणी सुनील राऊत असू दे का देवेंद्र फडणवीस असू दे, मला घेणं देणं नाही.
ये भाई मेरे को लेके जा रहा है अपनी गाड़ी में.
सामान्य माणूस इकडे, सामान्य माणूस त्रस्त आहे तर तुम्ही कशाला पुढे जाताय?
ये मुझे छोड़ेगा मेरे घर में? मेरी गाड़ी बाजू में फेंक दी है, बाजू में.
सर, दादा रावराणे साहेब, विनंती आहे, ती गाडी पुढे जाणार नाही. कायदेशीर माणूस जो जो जातोय त्यांना पुढे जायला भेटलं पाहिजे.
मैं हाथ जोड़ के बोल रही हूँ, मेरे बच्चे बैठे हैं, मेरे मैयत पड़े, मेरे को जाने नहीं दे रहे.
त्याच्या व्यतिरिक्त.